नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अर्धा किलो साबुदाण्यापासून अत्यंत पांढरे शुभ्र बटाटा खीस टाकून ही लाल न होता अगदी दुपटीने फुलतील असे साबुदाणा बटाटा पळी पापड बनवणार आहोत. अगदी जराही न चुकता न बिघडता सहज बनवता येतील इतके हे साधी सोपी पद्धत आहे. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो साबुदाण्याचं पॅकेट घेतलेलं आहे. आता यातील आपण अर्धा किलो साबुदाणा यातील काढून घेणार आहोत. कपाने मोजले तर 1 किलो साबुदाण्याचे 5 कप झालेत, त्यामुळे इथे मी 2.5 कप साबुदाणा घेतलेला आहे. आता या साबुदाण्याला आपण 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर साबुदाणा पाण्यामध्ये बुडेल इतपत पाणी टाकून एक बोटवरती पाणी टाकून ताट झाकून 2 तासासाठी साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. तर पहा, 2 तासांनी साबुदाणा बघू शकता एकदम मऊसूद भिजलेला आहे. असा साबुदाणा भिजायला हवा तरच साबुदाणा लवकर शिजला जातो, त्यामुळे पापडही छान होतात. आता साबुदाणा आपण मोजून का घेतला होता, कारण पाणीही आपल्याला मोजूनच टाकायचं होतं. जेवढा साबुदाणा आपण कपाने मोजून घेतो तर त्याच कपाने त्याच्या दुपटीने पाणी टाकायचंय. 2.5 कप शाबूसाठी 5 कप पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये सपाट 2 चमचे मीठ टाकायचंय. मीठ आपल्या चवीनुसार कमी जास्त टाकायचंय आणि ताट झाकून या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. लक्षात असू द्या, पाण्याला उकळी आल्यानंतरच शाबू टाकायचंय. जर कमी गरम पाणी असेल आणि तुम्ही जर लगेच साबुदाणा टाकला तर ते खाली चिकटण्याची शक्यता असते. पाणी उकळल्यानंतरच साबुदाणा टाकायचा. या प्रोसेसमुळे साबुदाणा पातेल्याला खाली चिटकत नाही. ही झाली आपली साबुदाणा बटाटा पळी पापड बनवताना अत्यंत महत्त्वाची पहिली टीप. आता साबुदाणा टाकल्यानंतरनं पाणी थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवर येतं, त्यामुळे गॅस मोठा ठेवूनच साबुदाण्याला उकळी येईपर्यंत सतत हलवत राहायचंय. ही झाली आपली अत्यंत महत्त्वाची दुसरी टीप. तर पहा, आता याला उकळी आलेली आहे. साबुदाणाही बघू शकता घट्ट झालेला आहे. हलवता हलवता चमच्याच्या आवाजावरूनच तुमच्या लक्षात येत असेल की खाली पातेल्याला साबुदाणा अजिबात चिटकलेला नाही, आवाजावरूनच लक्षात येत असेल. आता या स्टेजला मात्र गॅस एकदम लो करायचा आणि वरती ताट झाकून अर्ध्या तासासाठी ठेवायचंय. अधूनमधून मात्र सारखं हलवत राहायचं, खाली चिटकू नये म्हणून. तोपर्यंत आपण बटाटा खिसून घेऊया. इथे मी 2 मोठे साईजचे बटाटे घेतलेले आहेत. आता याच्यावरची आपण साल काढून घेऊया. तर पहा, बटाट्याच्या वरची साल काढून झालेली आहे. आता या बटाट्याला आपण खिसणीने खिसून घेऊया.
तर पहा, बटाटाही खिसून झालेला आहे. आता या बटाट्याला आपण पाण्यामध्ये टाकून 4 ते 5 पाण्याने धुवून घ्यायचे. तर पहा, बटाट्याचा खीस बघू शकता, मस्त पांढरा शुभ्र दिसत आहे. इकडे अधूनमधून हाही साबुदाणा हलवत राहायचा आहे. तर पहा, साबुदाणा मस्त घट्ट झालेला आहे. अजून शिजायला वेळ आहे, ताट झाकून ठेवूया. तर अर्ध्या तासाने मी ताट काढून साबुदाणा शिजलाय की नाही बघितलेला आहे. तर बघू शकता, मस्त साबुदाणा शिजलेला आहे. आता साबुदाणा शिजला की नाही ते कसं ओळखायचं? जर साबुदाणा कमी शिजलेला असेल तो पांढरट दाखवतो आणि ज्या वेळेस साबुदाण्याला काचेसारखा कलर येतो, एक चमक येते, त्यावेळेस समजायचं की साबुदाणा आपला परफेक्ट शिजलेला आहे. तर इथे मी हा साबुदाणा एकदम लो गॅसवरती अर्धा तास शिजून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये बटाटा खीस टाकून मिक्स करून घ्यायचं. कुठलाही पापड बनवताना घाई गडबड अजिबात करायची नाही. जितका वेळ पापडाचं पीठ शिजवायला किंवा मळायला वेळ द्याल किंवा थोडीशी मेहनत कराल तर पापड तुमचा अजिबात बिघडणार नाही. 100 नव्हे तर 101% गॅरंटीने सांगते. दररोज कामाला तर आपण घाई गडबड करतोच, पण ते रोजचं काम असतं म्हणून आपण ते गडबडीने करतो. पण हे असे पदार्थ असतात की त्याची आपण वर्षभर वाटही बघतो करण्याची आणि त्याला साठवून ठेवतोही आणि तेवढ्याच चवीने खातोही. त्यामुळे या वर्षभराच्या पदार्थासाठी वेळ तर नक्कीच दिला पाहिजे आणि मेहनतही घेतली पाहिजे, तेव्हा कुठेतरी जाऊन आपल्याला एवढे चविष्ट आणि खमंग घरगुती पदार्थ खायला मिळतात. आता इथे मला थोडंसं हे पापडाचं बॅटर घट्ट वाटतंय, तर त्यासाठी इथे मी अर्धा कप पाणी टाकून हलवून घेणार आहे. आता यावरती झाकण ठेवून हा बटाटा खीस शिजण्यासाठी 15 मिनिटं लो गॅसवरतीच ठेवायचे. अधूनमधून मात्र हलवत राहायचे. तर पहा, 15 मिनिटांमध्ये एक वेळेस हलवून घेत आहे. तर इथे मला अजून थोडंसं बॅटर घट्ट वाटतंय, तर इथे मी अजून अर्धा कप पाणी टाकून हलवून घेणार आहे. बटाटा खीस टाकल्यानंतरनं 1 कप पाणी ॲड केलेलं आहे. एकूण आपल्याला 6 कप पाणी लागलेलं आहे. बटाट्याचा खीस टाकल्यानंतरनं हे 15 मिनिटं शिजवून घेतलंच पाहिजे, तरच पापड आपले दुपटीने फुलून एकदम खुसखुशीत तयार होतात. याचा रिझल्ट मी तुम्हाला पापड वाळल्यानंतरनं दाखवणारच आहे. तर पहा, बटाटा खीस टाकल्यानंतरनं 15 मिनिटांनी बघू शकता, मस्त हे पापडाचं हे मिश्रण एकदम परफेक्ट शिजलेलं आहे. एकूण हे शाबू बटाट्याचं मिश्रण पाऊण तास शिजून घेतलेलं आहे. अर्धा तास साबुदाणा शिजवण्यासाठी आणि 15 मिनिटं बटाटा खीस शिजवण्यासाठी ठेवलेलं होतं, तेही एकदम लो गॅसवरती. आता गॅस मी बंद करून याच्यातील अर्ध बॅटर एका छोट्या पातेल्यात काढून घ्यायचे आणि राहिलेलं अर्ध बॅटर ताट झाकून ठेवायचं.
त्या वाफेमुळे गरम गरम तसंच राहतं. आता याचे आपण पापड बनवायला घेऊया. तर इथे मी पापड वाळवण्याचा कागद खाली टाकलेला आहे. आता त्यावर बघू शकता अगदी सहज मस्त हे पापड बनवू शकता. बॅटर बघताना मात्र तुम्हाला घट्ट वाटत असेल, खूप घट्ट बॅटर आहे, पण करताना मात्र अगदी सहज पापड होतात. जर साबुदाण्याचं बॅटर जर पातळ ठेवलं तर त्याचं बॅटर या कागदावर टाकताच पसरलं जातं. त्यामुळे बॅटर जास्तचं पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं, असं मीडियम ठेवायचं म्हणजे बिघडायचा चान्सच राहत नाही. तर पहा, मी थोडंसं मोठं मोठं बनवत आहेत पापड. इथे पापड सगळे करून झालेले आहेत. तुम्हाला मी सुरुवातीला म्हटलं होतं ना की उकळत्या गरम पाण्यात साबुदाणा टाकून एकदम लो गॅसवरती जर शिजवून घ्याल तर बघू शकता पातेल्याला खाली अजिबात चिटकलेलं नाही. हे पापड बनवताना तेलाचा आपण एकही थेंब टाकलेला नाही. खाली पातेल्याला न चिटकता किंवा न करपता एकदम मस्त हे काचेसारखे पांढरे शुभ्र साबुदाणा बटाटा पळी पापड अगदी दुपटीने फुलणारे करून झालेले आहेत. आता या पापडाला आपण 2 दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेणार आहोत. पापड वाळवण्यासाठी बाहेर छान जागा आहे, बघू शकता. तर पहा, 2 दिवसांनी हे पापड चांगले कडकडीत वाळून झालेले आहेत. तर पहा, एकदम काचेसारखे दिसत आहेत, छान वाळलेलेही आहेत, आवाजावरून बघू शकता. आता इथे मी हे पापड तळूनही दाखवते. पापड तळण्यासाठी तेल मात्र चांगलं गरम करून घ्यायचं. तेल जर चांगलं गरम असेल तरच हे पापड चांगले फुलला जातो. जर तुम्ही कमी गरम तेलात तळलात तर पापड तुमचा फुललाही जाणार नाही आणि तो खाताना दातात चिटकणार. त्यामुळे चांगलं तेल कडकडीत गरम करून घ्यायचं तरच हे पापड तेलात टाकायचे. त्यामुळे पापडही दुपटीने फुलला जातो आणि खातानाही खुसखुशीत लागतो. तर पहा, पापड बघू शकता किती मस्त फुलला गेलेला आहे आणि पापडही बघू शकता पांढरा शुभ्रही दिसत आहे. तर पहा, मस्त पापड आपले तळून झालेले आहेत. सगळे पापड बघू शकता, एक ना एक पापड फुलला जातोय, तेही दुपटीने. तर पहा, वाळलेला पापड आणि तळलेला पापड यातील फरक दाखवते. बघू शकता, तळलेला पापड वाळलेल्या पापडापेक्षा अगदी 4 पटीने फुललेला आहे. बघू शकता, पापडाची साईजही बघू शकता. मी तर तुम्हाला दुपटीने फुललाय असं म्हणत होते, पण इथे बघू शकता अगदी 4 पटीने फुललेला आहे. तुम्हाला मी तोडूनही दाखवते. अगदी खुसखुशीत हे पापड झालेले आहे. साबुदाणा आणि बटाट्याचं कॉम्बिनेशन तर अप्रतिम लागतं, चवीला जबरदस्त लागतात. तुम्ही माझ्या अशा साध्या सोप्या अचूक प्रमाणासहित एक वेळेस नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.